त्यांना स्वाभिमान शिल्लक राहिले का विचार ना. काल अंगावर गेला तो, परवा तिकडे नोटीस घेऊन गेला ना, त्याची नोटीस पण फेकून दिली त्यांनी. पोलिसांना विचारतो प्रश्न मी, हातपाय तोडा, टेबल जामीन देतो, काय कारवाई केली? दादर पोलीस स्टेशनमध्ये गोळ्या झाडल्या, काय कारवाई केली? सचिवालयामध्ये एका मंत्र्यावर किंवा पोलीस अधिकाऱ्यावर हात उगारले, काय कारवाई केली? काय कळत नाही का गुलामीचं प्रतीक? त्यामुळे त्यांच्याकडनं अपेक्षाच नाही आमच्या. पोलीस तर गुलाम झालेच आहेत. खरं तर हा स्वाभिमानाचा विषय आहे, महाराष्ट्राच्या अस्मितेचा विषय, हा राजकारणाचा विषय नाही. हा उभ्या महाराष्ट्रातील मराठी, अवघ्या मराठी जनांचा मनाचा विचार आहे. आणि म्हणून जेव्हा तो पुतळा पडल्या, त्याची छिन्न विछिन्न पाहिल्यानंतर इतक्या वेदना झालेल्या आहेत, त्याची आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेबांनी गेल्या 2-3 8 दिवसा आठवड्यामध्ये जी काय आपली वक्तव्य केली ती पहा, लावारसासारखी तपती वक्तव्य आहेत ती सगळी. तो संतप्त महाराष्ट्र आहे, तो संतप्त महाराष्ट्र इथं येऊन अभिवादन करतो. तुम्ही अभिवादन करायला आमच्याच राज्यात छत्रपतींच्या पुतळ्याला अभिवादन करायला कायदे कानून वाकडे तिकडे गुलामी करून सांगता. तुम्हाला स्वतःला तुमच्या आत्म्याला विचारा, तुम्ही करताय ते बरोबर करताय का, एवढं तुमच्या आत्म्याला विचारा. अहो कसल्या कसल्या भाका, अहो ऐका, त्या मोदीवर सोडून द्या हो त्या पंतप्रधानांचं. उद्याच्या महाराष्ट्रातल्या निवडणुका ठेवून तुम्ही स्टेटमेंट करता का? दांभिक आहात तुम्ही. तुम्हाला छत्रपती शिवरायांबद्दल एवढा अभिमान आहे तर मग छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याचा मी मागणी करतोय, या छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस समोर राजसिंहासनाधिष्ठित पुतळा मागा, हा पार्लमेंट सहित मी सातत्याने मागणी करतो. नाही करत तुम्ही. तुम्ही वल्लभभाई पटेलांचा पुतळा उभारला तेव्हा रेल्वेला नियम नाही आले का, कायदे कानून? इथं तर महाराष्ट्र शासनानं म्हणजे विधानसभेने पारित केलेला आहे, महापालिकेने पारित केलेला ठराव आहे, नाना शंकर शेटांचं नाव द्या, नाही देत. इथं आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा ठेवा, नाही देत. कायदे कानून चौकटी महाराष्ट्राला, कारण लाचार महाराष्ट्र आणि लाचार सगळी जी व्यवस्था उभी राहिलेली आहे त्या लाचारीचं प्रतीक आहे, त्याची निर्भत्सना करतो मी. त्या हायकोर्टाला जाऊन विचारा, जरा जागेवर असेल तर विचारा, त्यांची जाहीर शिल्लक असेल तर. मग बंगालमध्ये बंद झाला, भारतीय जनता पार्टीने केला, तिथलं हायकोर्ट का गप्प बसलं? सुप्रीम कोर्ट का नाही मग शिव मोठं उभं राहिलं? अहो सकाळी त्या बंदच्या वेळेला आम्ही पुकारला तेव्हा हायकोर्ट सकाळी उलटं बोलले, अर्थात दुपारपर्यंत, दुपारनंतर हायकोर्ट पलटलं. कळलं? तो सदा सर्वदा गेला होता ना. ही महाराष्ट्राच्या अस्मितेचा जो खिलवाड सुरू आहे ना तो बंद करा. हा लावा धगधगता जो आहे आतमध्ये तो बाहेरील उफाळून केव्हा तरी. आणि म्हणून आज आम्ही शांततापूर्ण लोकशाही मार्गानं तिथं जाऊन अभिवादन करू इच्छितो. आम्हाला आमचा मार्ग मोकळा करा एवढीच आमची विनंती.
या मार्गामध्ये
भाई पण सत्ताधारी एक प्रश्न विचारता आहे की स्वातंत्र्यवीर.
सावरकरांच्या अपमानाच्या मुद्द्यावर शिवसेना
वा, स्वातंत्र्यवीर सावरकरांचा एवढा तुम्हाला अभिमान आहे, 10 वर्षात त्यांना तुम्ही भारतरत्न किताब का नाही दिला? हा पहिल्या प्रश्नाचं उत्तर त्यांनी द्यावं. सत्ता त्यांची आहे. 11 वर्ष होऊन गेली, आता 11 वर्ष होतील. 11 वर्षात तुम्हाला स्वातंत्र्यवीर सावरकरांबद्दल इतकी आत्मीयता आहे, आपण भारतरत्न किताब का नाही देत त्याचं पहिलं उत्तर द्या, मग उरलेल्या प्रश्नांची उत्तर द्या. नाही, आम्ही ते बस.
सर, सिर्फ छोटे दो सवाल.
नाही, अकेले.